हाय मित्रांनो, आपण आता नवीन ब्लॉग बनवत आहे. आपण आलो आहे आता गव्हाला पाणी भरण्यासाठी. तर लाईट तर काय दिसत नाही. चला तर आपण ट्रॅक्टर ट्रॅक्टरजवळ जाऊया. मित्रांनो, हे बघा ट्रॅक्टर, इकडे काय लाईट दिसत नाही. आपण चेक करूया. काय फेज एक बी काय आज लाईट गेली आता मग अशी. चला तर आपण विहीर, तुम्हाला मी आता विहीर दाखवतो. हे बघा विहिरीवर पहा किती झाडे आहे. हे बघा विहीर, पाणी मस्त आहे अजून. ती सध्या ढसळलेली आहे आता. हे बघा पाईपलाईन, इकडून रिवर्स पाणी जातंय. हे बघा मग का अजून तर काय आहे सांगायचे आमच्याकडे, तुमचे का असेल तर नक्की सांगा कमेंट करून. हे बघा मित्रांनो, लाईट आता आली आहे. आता आपण ट्रॅक्टर चालू करत आहे. हे बघा आपलं साधन काळकी, आधी चेक करून घ्यायचं, आधी बंद दाबून घ्यायचं, मग पाहायचं. पुन्हा एकदा चेक करून घ्यायचे तिन्ही फेज आहे का नाही. आता तिन्ही फेज आहे मित्रांनो. आता आपण चालू करत आहे. ती चालू झाली मित्रांनो, मोटर चालू आहे बघा. तर भेटूया गावाच्या वावरात. आप हे बघा मित्रांनो आपला गहू, तो काय आता वावर काय माझं नाही, वाट्यानं करत आहे मी. त्याला तुम्हाला आता किती भरलंय ते दाखवतो. आपली विहीर दिसत आहे का? दिसत असेल तर कमेंट करून सांगा. इकडून अशी पाईपलाईन आहे मित्रांनो. हे बघा हा गुंडाळ्या पाईप. आता चला तर तुम्हाला पाणी कुठे पडत आहे ते दाखवतो. या बा मित्रांनो, इथे सकाळी येईल सात वाजता, तर एवढं भरणं झालंय आता सध्या.
आता तर इडलोक आलोय भरत. तर मित्रांनो, आता मी चाललो आता बारा द्यायला. आता वापा भरलाय का ते बघतो. हे बघा, जास्त फुटूत नाही हो म्हणून कसा जुगाड केला आहे. तुम्ही पण करू शकाल. या बा आपलं पावडं, आता आपला वापा कुठलं गेला आहे. तर मित्रांनो, हे आपलं वावर. चला तर भरतोय आता मी, सकाळचं येईल. हे बघा एवढं. हे बघा आपलं पावडं. आता वापा मस्त भरता आलंय. चला बारा देतो मी. चला भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. बाय. हे बघा मित्रांनो, एवढं आहे आपलं वा वाट्यानं वावर. इथून या काडापर्यंत थेट नदीपर्यंत. चला भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये.